नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
धाराशिव येथे नियोजन बैठक संपन्न. लाखो मराठा बांधव शांतता रॅअलीमध्ये होणार सहभागी. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 10 जुलै रोजी धाराशिव शहरात महाएल्गार शांतता रॅली होणार आहे. या रॅलीचे नियोजन बैठक आज धाराशिव येथे पार पडली. तसेच जनजागृतीसाठी जिल्ह्यात प्रत्येक गावात बैठका घेण्यात येणार आहे. यामध्ये लोकप्रतिनिधींना आट घालण्यात आली. या रॅलीमध्ये सहभागी होण्यापूर्वी मंत्री, खासदार, आमदार यासह इतर लोकप्रतिनिधींना मनोज जरांगे पाटील यांच्या 50%च्या आतीलही ओबीसी आरक्षणाच्या मागणीला जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर करावे लागणार आहे.